आगामी काळात साजरे होणारे सण उत्सवाच्या अनुषंगाने अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या निर्देशनावर जिल्ह्यातील आठ पोलीस स्टेशन हद्दीत चार सप्टेंबर रोजी दंगा काबूल प्रात्यक्षिकांचे आयोजन करण्यात आले होते. या अंतर्गत परतवाडा पोलिसांनी परतवाडा शहरातील चिखलदरा चौकात अचानकपणे दाखल होत कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास कथा कशा पद्धतीने नियंत्रण मिळवावे याबाबतचे प्रात्यक्षिक केले. पोलिसांच्या हा अचानक सरावामुळे नागरिकांचा एकच गोंधळ उडाला. जणू काही खरंच काही मोठी दुर्घटना झाली असा भास परिसरातील नागरिकांना झाला. मात्र तो सण उत्साहाच्या औचित्यावर सराव होता. गणेश उत्सव, नवरात्री उत्सव, ईद ए मिलाद यासारखे सण साजरे करण्यासाठी या कालावधीत हिंदू मुस्लिमांना एकत्रित सण येत असल्याने ग्रामीण घटकातील गुन्हेगारी व उपद्रवी प्रवृत्ती प्रतिबंध व्हावा व कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता दंगा नियंत्रण प्रात्यक्षिक व पथसंचलन करण्यात आले. या प्रात्यक्षिकादरम्यान पोलिसांनी अश्रुधुरांच्या नळकाड्या फोडल्याने नागरिक व पोलिसांना डोळ्यांच्या घशाचा मोठ्या प्रमाणात त्रास झाला. ठाणेदार संदीप चव्हाण सह चार अधिकारी, चाळीस कर्मचारी, दंगा नियंत्रण पथक, रुग्णवाहिका, अग्निशमन दल सहभागी होते. यावेळी या प्रात्यक्षिकादरम्यान तीन हँडग्रेनेड व सहा गॅस सन फायर करण्यात आले, तर पोलिसांच्या बारा लाठ्या तुटल्या. Firoz Khan, The Sting Operation News, Achalpur.